एक्झामला जाताना अत्यावश्यक बाबी. नंबर 1, आपलं फोटो ID proof. आपल्यासोबत आपलं आधार कार्ड तर असतंच, पण आधार कार्डच्या व्यतिरिक्त ओरिजिनल आपलं फोटो ID proof दुसरं एखादं, जर यामध्ये पॅन कार्ड येतं, यामध्ये ड्रायव्हिंग लायसन येतं, फोटो ID प्रूफमध्ये आपल्याला आपलं वोटर ID सुद्धा सोबत नेता येतं. पण हे तिन्ही जरी तुमच्या सोबत नसतील तरी सुद्धा तुमचं 12वीचं एक्झाम हॉल तिकीट जरी असेल तरी सुद्धा चालतं. आणि या चारीपैकी काही नसेल, आधार कार्ड व्यवस्थित असेल तर ते सुद्धा चालून जातं. म्हणजे असं काही नाही की आधार कार्ड आणि सोबत एखादं ओरिजिनल लागेलच, जर असेल तर ते सोबत ठेवा. नंबर 2, आपला passport size photo. Passport size फोटोचं काम आपल्याला एक्झाम हॉलमध्ये पडणार आहे. घरी विसरू नका, कारण मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांचे पासपोर्ट साईज फोटो विसरले होते, वेळेवर धावपळ झाली. एक लिस्ट बनवा आजच व्हिडिओ बघितल्याच्या नंतर की आपल्याला अत्यावश्यक डॉक्युमेंट्समध्ये काय काय सोबत ठेवायचंय. Number 3, transparent water bottle. Transparent जी बॉटल आहे ती आपल्यासोबत अवश्य ठेवा. नंबर 4, आपला ड्रेस कोड. NTA ठरवून दिल्यानुसारच आपला ड्रेस कोड वापरा. अंगावर काही मेटल ठेवू नका, कारण बऱ्याच सेंटरवर मेटल डिटेक्टर असतात. मुलींनी आवर्जून पाळा, कारण वेळेवर जर का मेटल डिटेक्टर गेटवर रिपोर्टिंग टाइमला जर आपण त्या डिटेक्टरमध्ये जर का अडकलो तर त्या ठिकाणी आपला टाइमपास होणार आहे, आपली मानसिकता खराब होणार आहे. तर त्यामुळे मुलींनी हे अवश्य पाळा. शेवटचं आणि नंबर 5 अतिशय महत्वाचं, आपला ॲडमिट कार्ड ओरिजिनल, म्हणजे थोडक्यात कलर प्रिंटवालं, ते तर ओरिजिनल असतंच, आपण प्रिंट काढली विषय संपला, ते ओरिजिनलच आहे. पण कलर प्रिंटच सोबत ठेवा, तशी ब्लॅक अँड व्हाईट चालते, पण प्रयत्न करा की कलर घ्या. कलर ॲडमिट कार्ड आणि हे दोन प्रतीत आजच घरी तयार करून ठेवा. जसं की त्यामध्ये पोस्टकार्ड साईज व्यवस्थित चिपकून घ्या फोटो, त्यानंतर पासपोर्ट साईजच्या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो चिपकून घ्या आणि आपला जो थंब आहे तर तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही लावा. या तीन गोष्टी तुम्हाला ॲडमिट कार्डवर घरीच करून ठेवायच्या आहे आणि दोन प्रतीमध्ये ॲडमिट कार्ड तयार करायचं. सही कुठेही करू नका ॲडमिट कार्डवर, कारण जी पण सही आहे ॲडमिट कार्डवर होणाऱ्या सर्व सह्या ज्या आहेत तर ह्या एक्झाम हॉलमध्ये इन्व्हिजिलेटरच्या समोर कराव्या लागतात. पोस्टकार्ड साईजच्या डाव्या बाजूला की जी क्रॉसमध्ये सही आहे ते फोटोवर जाते, तर ती सही सुद्धा इन्व्हिजिलेटरच्या समोर करावी लागते. तर त्यामुळे आतापासून ॲडमिट कार्डवर सही करू नका. ते जे ॲडमिट कार्ड आहे तर ते एक्झाम हॉलमध्ये जमा करून घेतात, पण आपल्याजवळ नेमकं ॲडमिट कार्ड कोणतं असतं, जे आपण दोन बनवलेलं आहे तर त्यापैकी पालकांच्या जवळ ते ठेवा दुसरं बनवलेलं. आज जाताना तुम्ही एक जरी नेलं तरी सुद्धा ते त्यावेळेस कामात येणार आहे. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.